मी इयत्ता दहावीत शिकत आहे. तो पारतंत्र्याचा काळ, सर्वत्र अंधकार, अंधश्रद्धा, अज्ञान, अंधरुढी व सनातन वृत्ती यांनी समाज जखडला गेला होता. समाजवृक्ष अनेक प्रकारच्या किडींनी पोखरला जात होता. कुणासच कशाचा आधार दिसत नव्हता. आणि अशा वेळी करवीर नगरीच्या क्षितिजावर एक तेजस्वी सूर्य चमकला. छत्रपती शाहू हाच तो सूर्य. कोल्हापूर संस्थानचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कागलमधील घाटगे घराण्यात झाला. त्या कागलमधील घाटगे घराण्यात सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे व आईचे नाव राधाबाई घाटगे असे होते. त्यांचे शिक्षण धारवाड येथे झाले. आनंदीबाई यांनी शाहू महाराजांना अवघ्या दहाव्या वर्षी दत्तक घेतले आणि त्यांचे नाव शाहू ठेवले. हिरे माणिक मोती उधळा जय जयकार करा, हिरे माणिक मोती उधळा जय जयकार करा, सुखदुःखाच्या वादळात हा गरिबांचा वाली, सुखदुःखाच्या वादळात हा गरिबांचा वाली, महाराष्ट्राचा उद्धारक तू, महाराष्ट्राचा उद्धारक तू, जनतेचा राजा तू, जनतेचा राजा तू, जय राजर्षी शाहू राजा, जय राजर्षी शाहू राजा, तुला हा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शाहू महाराजांनी डेक्कन येथे रयत शिक्षण रयत संस्थेची स्थापना केली. त्यांनी कोल्हापूर ते मिरज या रेल्वे मार्गाची पायाभरणी केली. कोल्हापूर ते मिरज या रेल्वे रेल्वे मार्गा रेल्वे मार्गाची पायाभरणी केली. गावातील मुलांना शहरात जाऊन शिक्षण घेता यावे यासाठी जागोजागी वसतिगृहे स्थापन केली. जागोजागी वसतिगृहे स्थापन केली. आणि फक्त एवढेच नव्हे तर त्यांनी वेठबिगारी, केशवपण, बालविवाह, सती पद्धती, बालकामगार, अंधश्रद्धा या अनेक पद्धती मोडीत काढल्या. छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि क्रीडा क्षेत्रात अत्यंत मोलाचे योगदान दिले आहे. फक्त मुलींसाठी कोल्हापुरात शिक्षण घेता यावे म्हणून महाराणी लक्ष्मीबाई गर्ल्स हायस्कूल सुरू केले. त्यांनी ज्ञानगंगा दक्षिण काशीत आणली आणि तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवली. लोकांना पुरेसे पाणी मिळावे म्हणून राधानगरी येथे पहिले मातीचे धरण बांधले. असा हा लोकमहर्षी राजर्षी शाहू महाराज शाहू राजा, त्याला कुस्तीची आवड होती. त्याने अनेक त्यांनी अनेक ठिकाणी कुस्तीचे मल्ल तयार केले. ते गरिबांचे नेते होते. असा हा आरक्षण देणारा पहिला राजा, जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाहीत त्यांना एक रुपये दंड ठोठावणारा राजा, कला, संस्कृती, क्रीडा, शिक्षण यांना राजाश्रय देणारा राजा, कर्मकांडे, दैववाद आणि अंधश्रद्धा यावर प्रहार करणारा राजा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान करणारा राजा आणि प्रत्येक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारा हा रयतेचा राजा. अशा या प्रजाहितदक्ष लोकराजा कोल्हापूर संस्थानचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल शेवटी जाता जाता मी एवढे नक्कीच म्हणेन, नभीचंद्र सूर्य तारे, नभीचंद्र सूर्य तारे झळकत राहतील, झळकत राहती, त्रिखंडात त्रिखंडात गाजत राही, त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती, अशी शाहू महाराजांची कीर्ती. धन्यवाद.
आपण या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज जयंती या निमित्त एक एकत्र बसलेलो आहोत. त्यांचं पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते, तर वडिलांचे नाव जयसिंगराव असे होते. त्यांचा जन्म अठराशे चौऱ्याहत्तर चौ चौऱ्या चौऱ्याहत्तर रोजी झाला आणि त्यांचा अखेरचा श्वास हा एक एकोणीसशे बावीस रोजी मुंबई येथे घेतला.
कोल्हापूरसारख्या अन्य संस्थांच्या संस्थानांच्या तुलनेत छोट्या संस्थाना छोट्या संस्थानाला त्यां शाहू महाराजांच्या कार्यामुळे देश देश पातळीवर देश पातळीवर देश पातळीवर ना लौकिक प्राप्त झाले. रयतेच्या रयतेच्या कल्याणासाठी कल्याणासाठी हिता कल्याणासाठी व हिताच्या एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.